बाबा इकडं बघ की रताळ्या, आईला वय झाली पण आकली नाही वाढल्या. परत म्हणतात मग गाडीवाल्याने ठोकलं. शुभ सकाळ कोल्हापूरकर. तर पोचलो मित्रांनो कोल्हापूरला, सकाळचे सहा वाजलेत. जस्ट हायवे सोडून आपण एक्झिट घेतलाय आणि आता डायरेक्टली राजवाड्याच्या रोडने आपण डायरेक्ट बाहेरूनच जाणार आहे, कारण आपलं लोकेशन पण थोडं बाहेर आहे, कोल्हापूरच्या पुढल्या साईडला आहे, तर तिकडं जायचंय. बरोबर टायमिंगला पोचलो आणि जे काही दोन तास आपण झोप काढली ना शिरवळला, तर ती नक्कीच फायद्याची ठरली. त्यामुळं डोळ्यांवरचा ताण कमी झाला, म्हणून प्रवास तरी खेचता आला. त्यामुळे जिथं झोप येईल तिथं झोपणं पण महत्त्वाचं आहे, नाहीतर प्रवास तुम्ही पाहिला असेल, आपण परवा दुपारी सुरू केलेला प्रवास काल रात्री पण तीन चार तास झोप काढली, आज पण रात्री फक्त, आज रात्री नाही म्हणणार, आज रात्रीत आपण फक्त दीडच तास झोप काढली, पण काही प्रॉब्लेम नाही. हे टार्गेट कव्हर करणं महत्त्वाचं होतं, जे की आपलं झालंय. तर आता फायनली आपण पोहोचलोय कोल्हापूरमध्ये आणि आता डायरेक्टली जाऊया लोकेशनवरती. पार्टीवाल्याला एवढ्या सकाळ सकाळी उठवणं पण योग्य नाही, तिथं जाऊन लोकेशन पॉईंटला थांबता येईल, मग बघू गाडी किती वाजता खाली होते ते. तर आपलं ते दुसरं मटेरियल आहे ते पण रेडी झालंय, त्यामुळं ते पण कलेक्ट करायला डायरेक्टली जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. कोल्हापूर निवासी आई अंबाबाईचा उदे उदे. दत्त जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर कोल्हापूर पासून मित्रांनो एक सात आठ किलोमीटर आपण आलो असेल पुढं. हा रोड जातो सरळ अनुस्कुरा घाटामार्गे खाली कोकणात. तर आपल्याला इथंच सांगितलं होतं, लोकेशन त्यांनी पाठवलं होतं. चहा प्यायला थांबलो होतो, आता मस्तपैकी चहा वगैरे घेतला आणि फायनली आपल्या लोकेशनवरती आपण पोचलोय. चला इथंच थांबू आणि परत एकदा फोन करून घेऊ. येस बरोबर. हा मोज भामटे, महाडिक वसाहत भामटे, बरोबर.
ओके, इथंच आतमध्ये आपलं लोकेशन आहे, कमानीच्या जवळ. बोर्ड दिसला का मित्रांनो? हे बघा त्या घराच्या वरती, घर पर सोलर, घर घर सोलर. ओके, इथंच खाली करायची आपल्याला गाडी. साहेबांचा बंगला. चला देव गाडी खाली करून. फायनली झाली आपली trip complete, Rajkot to Kolhapur. तर लगेच गाडी पण खाली व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो आपली, त्यामुळं टेन्शन नाही, लवकर मोकळं होता येईल आणि परत डायरेक्टली आपल्याला कोल्हापूरमध्ये जाऊन ते मशीन भरता येईल. आपल्याच कंपनीचं आहे, त्यामुळे त्यांचं काही प्रॉब्लेम नाही. त्यांना म्हणलं तुम्ही रेडी राहा, मी येतोच, कारण इथं किती वेळ लागतो हे आपल्याला माहीत नव्हतं. बट चला झटपट होत आहे मस्तपैकी. तर चला गाडी खाली करून घेऊ, तोपर्यंत हिशोब पण क्लिअर करतो, म्हणजे तुम्हालाही कन्फ्युजन राहणार नाही. तर ह्या ट्रिपसाठी मित्रांनो आपण डिझेल भरलेलं आहे साडेसात हजार रुपयाचं, त्यातलं अजूनही तीन पोल डिझेल शिल्लक आहे. बऱ्यापैकी अंतर कव्हर होऊन जाईल. आणि जो काही टोलचा खर्च लागला तर नाशिक मार्गे किलोमीटर पण थोडे वाढतात आणि टोल खर्च पण वाढतो. तर पंधराशे रुपये आपल्याला टोल खर्च लागलेला आहे. तर एवढाच खर्च, बाकी जेवणाचा काय झाला असेल तो. आता इथून कोल्हापूरमधून आपल्याला जायचं आहे डायरेक्टली पुण्याला, तर आपलं मशीन लोडिंग करायला जायचं आहे. हे झालं का लगेच तिकडे जाता येईल, ते लोड करता येईल आणि डायरेक्ट पुण्याला निघता येईल. तर चला मस्तपैकी गाडी खाली करून घेऊ आणि निघू पुढच्या जर्नीवरती. पावणे नऊ वाजलेत मित्रांनो, आपण निघालो आता इथून डायरेक्टली आपल्या लोकेशनवरती, जिथून गाडी भरायची तिकडं. चला निघालो टप्पदिशी. कंपनीत जर मटेरियल असतं ना हे, तर मग आपल्याला दहा वाजले असते कंपनीचे मेंबर यायला. ते घरात खाली करायचं होतं म्हटल्यावर ते टेन्शन फ्री, पटापट त्यांची पोरं लागली कामाला, झटदिशी गाडी मोकळी झाली. गावातून बाहेर आहे बघा, आभारी आहे. घेऊया राईट आणि पोचूया कोल्हापुरात. बावीस किलोमीटर दाखवत आहे, एकवीस. चला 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 चला, लवकर लवकर जाता येईल, लवकर लवकर आपली गाडी भरून घेता येईल. बरोबर परफेक्ट कार्यक्रम झालाय आपला ह्या वेळेस, एकच नंबर. सांगतो पुढे गेल्यावर. आता पोचूया पहिलं कोल्हापुरात. मस्त असा उसाचा शिवार आहे बघा. आहा, करवीर कोल्हापूर, करवीर कोल्हापूर. कसला बँड झालाय हा. Welcome back to Kolhapur city. परत आलोय मित्रांनो आपण कोल्हापूरमध्ये. सकाळी काय अंधार असल्यामुळं नीट रंकाळ्याचा लुक पाहायला भेटला नसेल, तर आता रंकाळा बघून घ्या एकदा व्यवस्थित. आणि मगाशी कसं मित्रांनो एकदम मोकळं होतं कोल्हापूर, आपण ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस, आणि आता कसं गजबजलंय हे बघा. तिकडून देवीकडे जाता येतं बरं का, मंदिराकडं.
पुढून पण जाता येतं, पण आपण तिकडून गेलो होतो मागच्या वेळेस दर्शनाला. आज काय आंघोळ वगैरे केली नाही, त्यामुळं आईचं दर्शन इकडूनच. आणि पुढून पण एक रोड आहे आतमध्ये जायला. देवीचं दर्शन, आईचं दर्शन आज लांबूनच. आणि आज दत्त जयंती आहे बघा, मगाशी पण इथं दत्त जयंतीचं हे मी मगाशी बोललो होतो ना, दत्त जयंतीच्या शुभेच्छा. आता लागलेत लोक दर्शनाला, साहेब लागले ड्युटीला. प्रवेश बंदी, ट्रॅक्टर आणि ट्रक. पिकअप चालतंय वाटतं, चला पिकअप चालतंय, जाऊ द्या. चप्पल market, footwear market, Kolhapuri special. इथून घेऊ लेफ्ट, लेफ्ट. कसं आहे बाबा, इकडं बघ की रताळ्या. आईला वय झाली पण आकली नाही वाढल्या. परत म्हणतात मग गाडीवाल्याने ठोकलं. या कंपनीत मित्रांनो याच्या आधी पण आपण एकदा आलो होतो बरं का मशीन घेऊन, आज परत आलोय. घाडगे पाटील इंडस्ट्रियल लिमिटेड. चला घेऊया लोडिंग करून. जे फोनवरती बोलतात ते साहेब आहे, त्यांचं काम होतं. तर मित्रांनो आपण आतमध्ये, आणि हे आपले अभिषेक भाई. चलो सिक्युरिटी बिक्युरिटी मला पकडायचे बिनकामी. <laughs> चला घेऊया लोडिंग करून. हा हा झाली आहे मित्रांनो आपली गाडी loading. Engine engine gearbox gearbox. तर कोल्हापूर सिटीला बाय बाय करून मित्रांनो आपण निघालोय पुढं. साडे अकरा वाजलेले आहेत कोल्हापूरमधून निघताना, आणि आता काय अडीचशे किलोमीटर, त्यामुळे चार पाच तासामध्ये आपण पुण्याला पोहोचून जाऊ. आणि तुम्ही पाहिलं असेल आपण एवढी मोठी सिरीज केली, म्हणजे ती पहिली एक महिन्याची सिरीज झालीच, त्याच्याबरोबर आता ही आपली आठ दिवसाची सिरीज झाली. म्हणजे मुंबईवरतून आपण गेलो डायरेक्टली जामनगरला, जामनगरवरतून वडोदऱ्याला आलो, वडोदऱ्यावरतून आपण डायरेक्टली कोल्हापूरला, आणि आता कोल्हापूरवरतून मित्रांनो आपण चाललोय परत बॅक टू होम म्हणजे पुण्याला. तर ह्या सिरीजचा पण हिशोब समजून घ्या, म्हणजे तुम्हाला जरा थोड्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. तर ह्या तिन्ही ट्रिप मिळून मित्रांनो जे काय आपल्याला बुकिंग लागलं होतं तर ते पन्नास हजार रुपयाचं होतं. टोटल अमाऊंट सांगतो म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट समजून येईल. आणि खर्च मी ऑलरेडी सांगितलेले आहेत, तरी आता तिन्हींचा खर्च जरी काढला ना तरी वीस हजार रुपये डोक्यावरतून खर्च होतोय. राहिले आपले तीस हजार रुपये. तर तीस हजार रुपयामध्ये मित्रांनो आपले दिवस गेले आहेत सात, सात दिवसात तीस हजार. आणि त्याच्या आधली जी आपली सिरीज झाली तिला मित्रांनो आपल्याला पस्तीस एक हजार रुपये काहीतरी शिल्लक राहिले होते, आणि त्यासाठी आपला गेला होता एक महिना.
मग आता समजू शकताय, कधी कधी गोल्डन चान्स पण लागतो, नाही तर कधी कधी खूप स्ट्रगलर पण व्हायला लागतंय. तर असं काहीचं या ट्रिपचं कॅल्क्युलेशन आणि प्रॉफिट लॉस होता, तर नक्कीच तुम्हाला समजला असेल. <coughs> तर आता डायरेक्टच घरी जाणार आहे, कारण भरपूर असं थकलेलो आहे. कंटिन्युअसली दोन दिवस झाला प्रवास चाललाय, रात्रभर पण प्रवास आहे. तर आता मध्ये जेवण वगैरे करून घ्यायचं आणि डायरेक्टली पुण्यात जायचं, गाडी खाली करून द्यायची. तर चला ही सिरीज इथंच एंड करू. ही सिरीज कशी वाटली आणि हा शेवटचा एपिसोड कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि नेक्स्ट सिरीज पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि आपले व्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. चला पोहोचूया डायरेक्टली पुण्याला, भेटूया अशाच एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.